गौरी, कुठे निघाले हो? कुठल्या जत्रेत?
आंगणेवाडी.
असं आहे काय? हां हां, आम्ही येऊ का? मी येऊ का? अच्छा, बरं झालं. चला मग जाऊया. चला, चाल ना मग पुढे चला.
चला गाडीत बसा.
चप्पलच नाही घातली.
हे काय माझ्याकडे आहे चप्पल तिचं.
आता आम्ही निघालेलो आहोत. आता गाडी धुवून घ्यायची आणि मग निघायचं.
आम्ही कसं नेहमी नेहमी ताजं वाटप करून कसे मासे करतो, मळ्याची आमटी ताजं वाटप कसं आहे ते.
मग ताजी ताजी गाडी धुवून घ्यायची.
हा, ताजी गाडी धुवायची आणि मग निघायचं.
गाडी धुवून झालेली आहे. या, कुठे चाललाय?
चलो आंगणेवाडी.
का पाठीमागची खिडकी?
हात दाखव, हात दाखव.
कुठे आली गौरी? कुठे आली विचार?
गौरी कुठे चालली?
चलो आंगणेवाडी म्हण.
आंगणेवाडी चले.
आंगणेवाडी चलो.
Bye bye.
चला दुकानावर चला, दुकानावर चला, दुकान.
आम्ही येऊ का? कणकवलीचं मेन मार्केट, मेन मार्केटमधला चौक. एक रस्ता आचरा बंदरकडे जातो. मेन मार्केटमधला मधला चौक आता फ्लायओव्हर ब्रिजच्या खाली आला आहे. आंगणेवाडी इथून सुमारे 31 किलोमीटर. आंगणेवाडीची जत्रा कालच झाली. काल या रस्त्यावरून इतक्या सहजरित्या जाता आलं नसतं. मासळी मार्केट, लक्ष्मी मल्टिप्लेक्स, छावा मूवी लागलाय, पण अजून तिकीट मिळत नाही. सूर्याचा लाल गोळा, वातावरण गोड आणि शांत करून टाकणारा. जाणवली नदी, ब्रिजचं काम सुरू आहे. रस्त्याचं रुंदीकरण चाललं आहे. उजव्या बाजूला भाजीवाले बसलेत. लाल भाजी, वालीच्या शेंगा, छोटा मुळा, भाजीचा फणस आणि ओले काजू. कोकणातला निसर्ग मला नेहमीच मोहात टाकतो. वळणावळणाचे रस्ते, निसर्गाच्या कुशीत शांतपणे विसावलेले, कधी दाट झाडांच्या छायेत लपलेले, तर कधी मोकळ्या टेकड्यांवरून उघड्या आकाशाखाली पसरलेले. रस्त्याच्या कडेला लागणारी टुमदार गावं, तीही तितकीच शांत आणि निवांत. आयुष्यात थोडंफार फिरण्याचा योग आला. आयुष्याचा मोठा भाग कोल्हापुरात गेला. जन्म कोल्हापुरातलाच, पण कोकणची ओढ कायम राहिली. इथला निसर्ग मला बोलवतच राहिला.
आंगणेवाडी महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील मसुरे गावातील एक वाडी. हे श्री भराडी देवीच्या मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. या देवीचं मंदिर आंगणे कुटुंब यांचं खाजगी देवस्थान. नवसाला पावणारी देवी म्हणून तिची ओळख आहे. यावर्षी म्हणजे 22 फेब्रुवारी 2025 रोजी 4 लाख भाविक दर्शनासाठी आले होते.
सरळ आचरा आहे 22 किलोमीटर, लेफ्ट साईडला आंगणेवाडी 16 किलोमीटर. आता इथे गड नदीवरचा ब्रिज आहे इमिजिएटली, राखीवडे ब्रिज.
ब्रिजच्या उजव्या बाजूला भरपूर पाणी दिसतंय
गड नदी बेटा.
आणि डाव्या बाजूला अगदी पाणी कमी. रस्त्यावर चाललेले मेंढपाळ आणि बकरी, गौरी की मुला गंमत वाटते. सुमारे 40 मिनिटं हा रस्ता मी शूट केला आहे, खूप आवडला म्हणून. पण एवढा मोठा व्हिडिओ अजून आंगणेवाडी राहिले. एडिट करताना मनावर दगड ठेवून धडाधड कापाकापी करतोय. भराडी देवीचं नाव भराड या शब्दावरून आलंय, ज्याचा अर्थ माळरान किंवा उघडं मैदान. कोकणात त्याला कातळीही म्हटलं जातं. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर माळरान असल्यामुळं देवीचं नाव भराडी देवी. हे गाव कुठलं?
हे विरणपोई.
आता इथून किती अंगणवाडी जवळ हे?
10 किलोमीटर.
आंगणेवाडीची जत्रा फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यात आयोजित केली जाते, परंतु तिची तारीख पंचांगानुसार निश्चित न करता देवीला कौल लावून ठरवली जाते. दिवाळीनंतर ग्रामस्थ देवीला कौल लावून शिकारीला जातात आणि शिकार मिळाल्यानंतर ग्रामभोजन करून जत्रेची तारीख निश्चित केली जाते. खूप वर्षापासून चालू असलेली ही परंपरा. पूर्वी ही जत्रा आंगणे कुटुंबियांपुरतीच मर्यादित होती, परंतु नवसाला पावणारी देवी म्हणून ख्याती वाढल्यामुळं कोकणासह महाराष्ट्र, कर्नाटक आणि इतर भागातून लाखो भाविक जत्रेला येऊ लागले. दरवर्षी 1.5 दिवसाच्या या जत्रेत सुमारे 5 ते 7 लाख भाविक सामील होतात.
जत्रेच्या वेळेला आंगणे कुटुंबातील महिलांनी अबोल राहून म्हणजे न बोलता नैवेद्य तयार करण्याची प्रथा आहे आणि हा प्रसाद सर्व भाविकांना वितरित केला जातो. धार्मिक विधीव्यतिरिक्त जत्रेत सांस्कृतिक कार्यक्रम, गोंधळ, दशावतार नाटके आणि इतर पारंपरिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. भक्तिपूर्ण वातावरणात आनंदाचे डोही, आनंद तरंग. सरळ रस्ता जातो तो आचऱ्याला आणि उजव्या बाजूला आंगणेवाडी. मंदिर इथून 2 किलोमीटर. काल इथं आलो असतो तर गाडी इथेच पार्क करावी लागली असती आणि 2 किलोमीटर चालत जावं लागलं असतं. ट्रॅफिक आता वाढलं आहे आणि गर्दीसुद्धा. तरी आज दुसऱ्या दिवसाची संध्याकाळ, परतणारेच जास्त. आता सगळीकडे दुकानाच दुकानं, हॉटेल्स. मंदार गाडी पार्क करायला गेले, त्यांची वाट पाहतोय.
ही गर्दी बघू शकता तुम्ही. स्प्रिंग बटाटो रोल, उसळ पाव.
सश्याची पिल्लं, गरमागरम भजी दिसली म्हणून थांबलो.
काय काय?
ए गौरे,
गौरी पाटे कर गौरी, हाय कर, हाय कर, हाय कर नानू, हाय कर, मग फुगा मिळणार तुला.
हाय गौरे.
हाय कर आनंदात, हाय कर.
ते खुर्ची घे.
मिसळ आलेली आहे.
कशी आहे?
ठीक आहे.
कसं आहे? दिसताना तर मस्त दिसतोय.
गरम गरम आहे. हे छान आहे.
खा खा की.
भाजी छान आहे.
भजी कशी पटापट संपते बघा.
चांगलं आहे, मस्त आहे.
चांगला म्हणता.
मंदारचे मित्र भेटले. या जत्रेत खूप जण ओळखीचे भेटले. सुतरफेणी, मुंबईतली मिठाई मस्त होती.
गौरी काय आहे हे?
खरेदी तुझी पहिली खरेदी गौरीची रिंग आहे.
काय आहे? रिंग आहे, छान आहे.
होय, आवडली? अरे वा.
कोल्हापूरकर.
काय ओळखलं काय? नको नको नको, खरंच नको. बरं आहे. इकडं कसं काय? इकडं गावच आहे आमचं. होय. पुढे या जरा. नको नको नको, काय नको.
शिवाजी पार्कमध्ये आमच्या जवळच यांची वस्ती आहे. महाराष्ट्रात कुठेही जत्रा असो, जत्रेच्या वेळेला यांची दुकानं असतातच. मोस्टली सर्वांचे टेम्पो आहेतच. घराच्या आजूबाजूला असलेले टेम्पो यांचेच.
लक्षात आलं नाही लांबनं. होय, काय बरं आहे. आता काय कुणकेश्वरला
विनोद, जेवणाची तयारी चालली आहे.
काय म्हणताय? हा होय, जाणार. हा हा.
शिवाजी जाताना दिसला नव्हता. हे सगळे 2 दिवस अगोदरच आले. की मुलं हे सगळं करायचा प्रचंड उत्साह आहे आणि आता ती धाडसी झाली आहे. जत्रेत यायचं तर हे सारं करण्यासाठी. देवदर्शन हा दुय्यम भाग.
गौरी
बॅकग्राऊंडला प्रचंड गोंधळ सुरू आहे. त्यात पिक्चरमधली गाणी कॉपीराईट पडू नये म्हणून ती सारी म्यूट करायला लागतात.
या तिकीट घ्या लवकर लवकर, चला तिकीट वाले जीवन में वाला खेल. चालत्या गाडीवरती आपले दोन्ही हात सोडून दाखवते कलाकार. चला भाई, बच्चों का तिकीट नहीं लगेगा. करा क्या रे कार्यक्रम, जल्दी चला. देखना है, जाना है, जल्दी आ जाओ. साथ का मारना, साइड बैलेंस करना, चलती हुई गाड़ी को नागिन की तरह नचा कर बताना, चलती हुई गाड़ी की सीट पर खड़ा हो जाना, चलती हुई गाड़ी को बिल्कुल अंत में नागिन की तरह लहरा कर बताना, ऐसे अनेक प्रकार के खतरनाक कारनामे कर कर दिखाते हैं कलाकार.
गौरी.
हाथों का छोड़ देना, पैरों का बदलना, गर्दन का मारना, साइड बैलेंस करना, चलती हुई गाड़ी को नागिन की तरह नचा कर बताना, चलती हुई गाड़ी की सीट पर खड़ा हो जाना.
हे स्लो मोशनमध्ये शूट केलं आहे, त्यामुळे ते हळू फिरतंय असं वाटतंय. प्रत्यक्षात त्याचा आवाज आणि स्पीड प्रचंड आहे. किमूचं चाललं आहे जायंट व्हीलमध्ये बसायचं, पण मम्मा तयार नाही. गौरी इंदोरला ट्रॅम्पोलिन पार्कला नेलं नाही म्हणून कुरकुरत होती आणि आता इथे छोट्या गाडीत सुद्धा बसायला घाबरते.
काय आहे ते?
स्ट्रॉ आहे.
हं?
स्ट्रॉ स्ट्रॉ आहे.
म्हणजे काय असतं?
पाणी प्यायचं.
आदिती झगा घेते वाटतं.
होय गं, चांगलं वाटतं. कितीला?
किचनवरती नाव लिहून देत आहेत. मस्त. आता आम्ही देवळाकडे जातोय असं मला वाटलं होतं, पण अद्याप खरेदी काही संपलेली नाही. भातुकली कोणासाठी घेतायत मोठा प्रश्नच आहे. गौरीचं नाव, पण खेळतात तिघही. तिसरी कोण?
एक आणखीन घ्या ना मग. 35 झाले, 40 होते.
आईंची खरेदी. भातुकलीत एक एक गोष्ट वाढतेच आहे. प्रेस्टीजचा कुकर, किंमत किती? 250 रुपये. खरं सांगतोय. सरतेशेवटी आम्ही देवळाच्या प्रांगणात पोचलो. मुखदर्शन घ्यायचं असेल तरी रांग आहे. आत्ता वाजलेत रात्रीचे 10:15 आणि चढ उतार सुद्धा खूप असावे. सुरेख आणि आकर्षक पद्धतीनं सजवलेले हे मंदिर. गर्दी असूनही वातावरण प्रसन्न आणि आनंददायी. रात्रीचे 10:30 वाजले. आता परतायचं.